आपण पाहत आहात RJ 24 news Marathi Maharashtra, आपली माती आपली माणसे.
नंदुरबार तालुका विधायक समिती औषध निर्माण शास्त्र महाविद्यालय येथे जीडीसी मार्फत जीपॅट या विषयावर कार्यशाळा. नंदुरबार तालुका विधायक समिती औषध निर्माण शास्त्र महाविद्यालय येथे फार्मसी क्षेत्रात उच्च शिक्षण व संशोधनासाठी महत्त्वपूर्ण मानली जाणारी जीपॅट म्हणजेच ग्रॅज्युएट फार्मसी ॲप्टिट्यूड टेस्ट ही परीक्षा विद्यार्थ्यांच्या करिअर घडविण्यात मोलाची भूमिका बजावत आहे. ही परीक्षा राष्ट्रीय स्तरावर घेण्यात येते व तिच्यात उत्तीर्ण होणाऱ्या विद्यार्थ्यांना शैक्षणिक तसेच औद्योगिक क्षेत्रातील विविध संधींचे दरवाजे उघडतात. जीपॅट परीक्षेचे महत्त्व. जीपॅट ही परीक्षा एम फार्मसी व पीएचडी सारख्या उच्च शिक्षण क्रमांमध्ये प्रवेशासाठी अनिवार्य मानली जाते. तसेच या परीक्षेत पात्र ठरलेल्या विद्यार्थ्यांना NIPER, ICT, BHU, Punjab university यांसारख्या नामांकित संस्थांमध्ये प्रवेश मिळण्याची सुवर्णसंधी असते. तसेच उत्तीर्ण विद्यार्थ्याला केंद्र शासनाकडून स्टायपेंड मिळते. याबाबत प्रसिद्ध मार्गदर्शक तज्ज्ञ श्री रुपेश चौरे, Head Department of GDC Offline Centre, Latur यांनी विद्यार्थ्यांना जीपॅट परीक्षेची तयारी कशी करावी यावर मोलाचे मार्गदर्शन केले व विद्यार्थ्यांनी विचारलेल्या प्रश्नांना सविस्तर उत्तरे देत संवादात्मक सत्र घेण्यात आले. या कार्यक्रमाचे आयोजन प्रा. तेजल एम पवार यांनी केले. तसेच कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सर्व प्राध्यापक व कर्मचारी यांनी परिश्रम घेतले. सर्व सहभागी विद्यार्थ्यांचे संस्थेचे अध्यक्ष मानचंद्रकांतजी रघुवंशी, संस्थेचे उपाध्यक्ष मनोज रघुवंशी, संस्थेचे सचिव श्री यशवंत पाटील व महाविद्यालयाच्या प्राचार्या वैशाली डी शेवाळे तसेच शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी मनपूर्वक कौतुक केले.
आपल्या परिसरातील बातम्या आणि जाहिरातीसाठी संपर्क: मुख्य संपादक वसीम झारा, मो 8149797961. बातम्या आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.